अहिल्यानगर ते सोलापूर महामार्गावर रुई छत्तीसी या ठिकाणी साई लॉजींग अहिल्यानगर या ठिकाणी ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 20,000 रुपये किमतीचा एक मोबाईल आणि 1,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. साई लॉजिंग रुई छत्तीसी या ठिकाणी वेश्या व्यवसायावर पिटा कायद्याअंतर्गत अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेनं कारवाई केली आहे. या ठिकाणी कारवाईमध्ये आरोपी भैया उर्फ गणेश संपत गोरे, राहणार रुई छत्तीसी, तालुका अहिल्यानगर फरार असून मनोज आसाराम गावडे, राहणार धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड फरार आहे. शुभम अशोक पाळंदे, वय वर्ष 29, राहणार मुलनमाथा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, राणा पूर्ण नाव माहीत नाही, हा फरार असून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता 11 महिलांकडून कुंटणखाना चालवून त्यावर आपली उपजीविका करताना आढळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल 2233 भाग्यश्री गंगाधर भिटे, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस स्टेशन नगर गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. 71/2025 BNS 143 3, 3, 5 सह स्त्रिया आणि मुली यांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायदा 1956च्या कलम 3, 4, 5, 6, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करीत आहेत.